नटश्रेष्ठ जयशंकर दानवे यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. हा पुरस्कार म्हणजे माझ्या कलेचा सन्मान आहे, अशी प्रतिक्रिया अभिनेते वैभव मांगले यांनी व्यक्त केली. गुरुवारी सायंकाळी शाहू स्मारकमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. दिवंगत अभिनेते जयशंकर दानवे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दानवे परिवाराकडून कलाक्षेत्रातील एका गुणवंत व्यक्तीला पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा पुरस्कार अभिनेते वैभव मांगले यांना जाहीर झाला होता. गुरुवारी सायंकाळी शाहू स्मारक भवनमध्ये कलायात्री पुरस्काराचं वितरण झालं. राजदर्शन दानवे यांच्या हस्ते आणि जयश्री दानवे, आशिष भागवत यांच्या उपस्थितीत मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन मांगले यांना गौरवण्यात आलं. त्यानंतर प्राध्यापक सुजय पाटील यांनी वैभव मांगले यांची प्रकट मुलाखत घेतली. त्यातून वैभव मांगले यांनी रंगभूमी आणि मराठी चित्रपटसृष्टीमधील त्यांचा प्रवास उलगडला. आजोबांकडून आपल्याला अभिनयाचे धडे मिळाले. आपण शिक्षक व्हावं अशी कुटुंबियांची इच्छा होती, पण नशिबानं कलेच्या क्षेत्राकडे वळवलं. सुरुवातीला काही काळ कोकणात आणि त्यानंतर मुंबईमध्ये रंगभूमीवर काम केलं. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या नाटकानं आपल्याला प्रसिद्धी मिळवून दिली. त्यानंतर आलबत्त्या गलबत्त्या, फू बाई फू, वाडा चिरेबंदी, टाइमपास यासारख्या नाटकातून विविधांगी भूमिका साकारण्याची संधी मिळाली. स्वर्गीय जयशंकर दानवे यांची संवादफेक आजही आपल्याला भावते, असं वैभव मांगले यांनी सांगितलं. यावेळी दानवे परिवारातील सदस्य, विविध मान्यवर आणि कलाप्रेमी उपस्थित होते.